दरम्यान हा पूर्वनियोजित कट असून हल्ला करण्यात आला असा आरोप राजे मुधोजी भोसले यांनी केलेला आहे. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, नागपूरमध्ये तणाव झाला होता, तोडफोड झाली होती, जाळपोळ झाली होती आणि हा पूर्वनियोजित कट होता असं दटके यांनी म्हटलेलं आहे. एका समाजाच्या गाड्या जाळल्या गेल्या, तोडफोड करणाऱ्यांना अटक करा अशी मागणी मुधोजी राजे यांनी केलेली आहे. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, मुधोजी राजे भोसले यांनी या संदर्भात मागणी केलेली आहे आणि तसंच आरोप सुद्धा केलेला आहे. हा पूर्वनियोजित कट होता असं त्यांनी म्हटलेलं आहे. तोडफोड करणाऱ्यांना अटक करून कारवाई करावी अशी मागणी त्यांनी केली आहे. तसंच परिसरातील एका समाजाच्याच गाड्या पेटवण्यात आल्या, तोडफोड झाली असा आरोप भाजपचे आमदार प्रवीण दटके यांनी केलाय.
तेढ निर्माण करण्याचं कार्य आहे, याला लवकरात पूर्ण कंट्रोल आणि कारवाई जिथपर्यंत होणार नाही तिथपर्यंत मला वाटतं उद्रेक थांबणार नाही. कारवाई, कठोर कारवाई झाली पाहिजे आणि अशा लोकांना असे उद्रेक करणे, काही बयानबाजी करण्यावाल्याला जमानत भेटते कशी, त्यांना एवढा टाइम भेटते कसा हे मला कळत नाही.